हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण कोणत्या टॉपिकपर्यंत आलो होतो की माझे मिस्टर काय काय काम करायचे, ज्यावेळेस माझे घरचे सगळे त्यांना बघायला गेले किंवा त्यांचं घर वगैरे माणसं वगैरे सर्व बघायला, म्हणजे हेच मुलाचं घर वगैरे कसं आहे, काय आहे, काय नाही, मग तिथून आलो होतो आपण. तर आजचा विषय काय आहे? आजचा विषय असा आहे की घर बघून आलं माझी आजी मला काय म्हणाली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला जास्त वेळ नाही घेते, मी तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवते. तर नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि जे आहे ते सांगत आहे याच्यात काही, आणि मला या नात्यापासून काही म्हणजे कंप्लेंट नाही आहे की असं आहे का तसं आहे का काय. फक्त एवढं सांगते की मी माझी माझी लाईफ कशी सुरू झाली हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. बाय बाय. चालला का?
आता नाही चाललं, टाइम आहे.
टाय टाईम आहे का?
कुणाला बोलते?
नाही, व्हिडिओ बनवते मी.
हॅलो, लाईव्ह आहे काय?
<laughs> नाही रे, व्हिडिओ बनवायचे.
अच्छा, कालच्या सारखा
नाही, दुसरा आहे लॉंगवाला.
ला टाइम लागेल.
लॉंगवाला पण व्हिडिओ बघत जाया.
हो बरं, आल्यावर.
हो. तर इथे एक माझा म्हणजे मुलगा आहे ना, तर त्याचा मित्र आला होता. तर काल मी त्याच्यासोबत एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, पण मी त्याला कवर केलेलं आहे, कारण की नको कोणाला प्रॉब्लेम व्हायला, त्याच्यासाठी मग मी त्याला कवर केलं. तो आला होता मग, आणि आता पण तो आलेला आहे, त्याच्यात पण त्याला थोडं कवर करावं लागेल. तर चला, आपल्याला काय बोलायचं होतं की मा की माझ्या आजीनं मला तिकडनं मुलाचं घर वगैरे बघून आल्यावर काय म्हणाली होती. तर माझी आजी मला सांगत होती की बाई तुझ्या आम्ही घरी गेलो, म्हणजे तो जो काही मुलगा होता त्याच्या घरी गेलो, त्याचे घरचे लोकं बघितले, लोकं वगैरे छान वाटले म्हणे आम्हाला सगळी, आजी आजोबा सासू सासरे परत जेवढे काही मेंबर होते त्यांनी बघितले, त्यांच्या सगळ्यांशी ते बोलले, थोडंफार काही शेत वगैरे होतं त्यांनी ते बघून आले. न क माझ्या आजी त्या मला घरी आल्याबरोबर मला म्हणाले की बाई आम्ही तिथं गेलो, तुला एवढे मोठे लोक आहे बरं का तिथं. म्हटलं होऊ दे, किती असू दे म्हटलं, काय त्या तेवढं माणसाचे ना म्हटलं. तर मग काही नाही, पण मग मला म्हणे तुला घरी थो कसं काय होईना, थोडंफार काय होईना आहे म्हणे घरापुरतं, पोटापाण्यापुरतं शेत. तर ते शेत वगैरे बघून आल्यावर मला म्हणत होती तिथं ते पुन्हा ते जसं मातीचं घर आहे म्हणे, तुला तिथं रोज मातीच्या घराला सारवावं लागेल, हे करावं लागेल म्हणे. आता तुला म्हणे आता आम्ही तुला मातीचं घरच पाहून दिलं म्हणे, आता तुला रोज तिथं शेणाने सारवायचं आहे, मातीने म्हणजे भिंतीला कुडवे घ्यायचे आठ आठ दिवसाला. म्हणायचे ना की आठ दिवसातून आपण घर कसं साफसफाई करतो, तर तसं तुला पूर्ण घराला हे घ्यावं लागेल. म्हटलं चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही म्हटलं, ब बरं आहे म्हटलं, होऊ दे मातीचं का घर होईना.
तर इथे आमची घरमालकीण आली होती. तर मग आपण कुठं होतो?
बनवा बनवा.
बनवते ना.
बनवा.
बघा आमची स्टोरी कशी आहे सगळी.
अशी चांगली स्टोरी आहे, बघते. तुमची स्टोरी बघते मी.
हा हा काय ऐकता का?
हा.
ऐकता का म्हटलं?
ऐकते नाही का? अर्धी ऐकते. लाईक केलेले एक दोन वेळेस तुम्हाला मी.
हां हां ना, चालेल, thank you.
हा.
तेवढाच नाही, आर्थिक तरी कस तरी सपोर्ट तरी येतो. आपण काय एकमेकीला बोलूच तर व्हिडिओद्वारे तरी पाहता येतं.
हो मग काय तरी काय. बस तेवढंच. करा करा, मी जाते आता.
हा हो. तर आजी मला बोलवत होती की तुझं मा म्हणजे जसं तुझं मातीचं घर आहे. म्हटलं चालेल, काही हरकत नाही म्हटलं. म्हणजे ची होती मला आणि माझ्या वडिलाचं पण मातीचंच घर होतं. म्हणे तुझ्या घरी थोडीशी क पोटापुरती आहे म्हणे तुला शेती. तर शेती असल्यामुळे मला माझ्या आजीनं म्हणजे ज्यावेळेस माझं म्हणजे मी कॉलेज सोडून घरी होते, बारावीपर्यंत शिकले मी, कॉलेज सोडून घरी होते. घरी होते तर आजी मला न्यायची. आजी सर्वात आधी ज्या जेव्हापासून माझं लग्न त्या पक्कं झालं ना, डिसेंबर महिन्यामध्ये लग्न पक्कं झालं होतं त्याच्या आधी, आणि मग कुंकू वगैरे झालं. नंतर मग आजीचा डोक्यात विचार की नाही इकडे आता मुलीला थोडंफार का होईना शेत आहे तर तिला आपण घेऊन गेलं पाहिजे. तर मग माझी आजी थोडं थोडं मला तुरी सोंगायला घेऊन जात होती. तर आम्ही नाही बोलता बोलता भरपूर लोकांच्या तुरी वगैरे सोंगायला जात होतो. आजीचं म्हणणं असं होतं, नको गड्या आता बरं आहे, जाऊ दे, आहे तिच्या नशिबाने तिला पोटापुरतं, तर घरी का होईना आडू नको नको यायला म्हणून म्हणजे शेतामध्ये घेऊन जायची. तर बरेच माझे म्हणजे लग्न आठ दिवस म्हणजे असं आधीमध्ये असलं कधी तर थोडंफार कामाला घेऊन जायची की जाऊ दे बाई, समजलं पाहिजे शेतामध्ये काय असतं, कोणतं काम कसं करावं लागतं, मा म्हणजे माहिती पाहिजे. कारण की पप्पाकडे शेती वगैरे काहीच नसायची आणि मग मग तुरी सोंगायला घेऊन जायची. तर अशा प्रकारे मला आजीनं थोडंसं घाबरून दिलं होतं की म्हणजे तुझं पूर्ण मातीचं घर आहे, एवढी मोठी माणसं आहे घरामध्ये, म्हणे त्यांच्याकडे शेती आहे, तुला असं काम करावं लागेल, तुला तसं करावं लागेल. तर हेच ते सर्व काम होतं की एक मातीचं घर आहे, तुला रोज घराला कुडवे घ्यावं लागतील आणि घरात जेवढे काय मेंबर आहे तेवढे. म्हटलं असू दे. मग आणि नंतर थोडीशी शेती होती तर तुरीसाठी मला बाहेर घेऊन जायची शेतामध्ये की आलं पाहिजे, कोणतं काम कसं लावायचं सोंगायच्या वेळेस. आणि याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि तुरीचा व्हिडिओ पण लवकरच एक वेगळा घेऊन येणार आहे, उद्याच घेऊन येईन, जास्त लेट नाही. तर चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.